हळद लावून करवल्याने बाहेर या. हळद लावून करवल्याने बाहेर या.
Ratnagiri police Devrukh police station, Ratnagiri police Devrukh तहसील पोलीस स्टेशन संगमेश्वर तालुका आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
हॅलो, आताची मंगळाष्टक होणार आहे, सर्वांनी सामुदायिक बनायची आहे. आताची मंगळाष्टक होणार आहे, सर्वांनी सामुदायिक बनायची आहे.
हळद लावून करवल्याने बाहेर या.
Ratnagiri police Devrukh police station आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
हॅलो, हॅलो, आताची मंगळाष्टक होणार आहे, सर्वांनी सामुदायिक बनायची आहे.
हळद लावून करवल्याने बाहेर या.
Ratnagiri police Devrukh police station आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
हॅलो, हॅलो, आताची मंगळाष्टक होणार आहे, सर्वांनी सामुदायिक बनायची आहे.
शिव सांब सदा शिव सांब शिवोहम लिंगाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते. मार्लेश्वर भगवान की. श्री विश्वकर नाभिका तुम्ही मोद बरे स्मरा शुभदिनी चिंतामणी दारुका.
हळद लावून करवल्याने बाहेर या.
प्रियपतिगुं हवामये निधिनां त्वां निधिपतिगुं हवामये वसो मम अहमजानि गर्भधाम त्वमजासि गर्भधाम.
Ratnagiri police, Devrukh police station आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका या
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
श्री गणपति देवताभ्यो नमो नमः. सकल भोजनार्थे गन्धाक्षपुष्पं समर्पयामि, धूपमाघ्रापयामि, स्थापित दीपं दर्शयामि.
हॅलो हॅलो आताची मंगलाष्टका होणार आहे, सर्वांनी सामुदायिक म्हणायची आहे.
मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमः शिवाय शांताय नमः सोमाय शंभवे नमः शिवाय कल्याणे पतये हर ओम.
कुणीही विधी चालू असताना, मंगलाष्टक चालू असताना अक्षता टाकायचे नाहीये. मंगलाष्टक चालू झाल्यानंतरच अक्षता टाकायचे सर्वांनी. आज मकर संक्रांत पुण्यकाल आणि या शुभ अशा मंगलदिनी
हळद लावून करवल्याने बाहेर या.
Ratnagiri police, Devrukh police station आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका या
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
हॅलो हॅलो आताची मंगलाष्टका होणार आहे, सर्वांनी सामुदायिक म्हणायची आहे.
पुन्हा एकदा देवाची मूर्ती प्रतिष्ठापना होते आहे.
हळद लावून
अशा या पवित्र वर्षी सालाबाद प्रमाणे होत असलेल्या हजारो कितीतरी वर्षापासूनचा हा मार्लेश्वर आणि गिरिजा देवीचा विवाह सोहळा आहे.
रत्नागिरी पोलीस, देवरुख पोलीस स्टेशन आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका.
त्याच्यामध्ये
कृपया हळद लावण्याचा जो कार्यक्रम आहे हा चालू करायचा आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
हॅलो हॅलो, आताची मंगळाष्ट होणार आहे, सर्वांनी सामुदायिक म्हणायची आहे. हळद लावून करवल्याने बाहेर या.
रत्नागिरी पोलीस, देवरुख पोलीस स्टेशन आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका या.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
हॅलो हॅलो, आताची मंगळाष्ट होणार आहे, सर्वांनी सामुदायिक म्हणायची आहे.
शिव शंभोराज्ञया प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मण द्वितीये परार्धे शिवपदे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये आर्यावर्तकदेशे वीरभद्रावतारे मेरुदक्षिणदिभागे कृष्णा गोदावरी मध्ये महाशिवक्षेत्रे शिवारामे शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस पंचमी तिथी शुक्ल पक्ष पूर्व भाद्रपदा नक्षत्र वर्यान योग भवकरणः सोमवार वारसे पौष माह कुंभ चंद्र राशि मकर सूर्य राशि तथा श्री यजमान
हळद लावून करवल्याने बाहेर या.
रत्नागिरी पोलीस, देवरुख पोलीस स्टेशन आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका या.
नामधारकस्य प्रकाश महादेव उपशेट यजमानस्य तथा श्री तीनशे साठ मानकर यजमानस्य नंदी गोत्रमस्य तथा श्री देव मार्लेश्वराय गिरिजाई देवता यांच्या विवाह निमित्ताय संकल्पमय्यं करिष्ये.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
सोळा संकल्प.
हॅलो हॅलो, आताची मंगळाष्ट होणार आहे, सर्वांनी सामुदायिक म्हणायची आहे.
हळद लावून करवल्याने बाहेर या.
Ratnagiri police, Devrukh police station आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका या
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
सदा मंगलम
हॅलो हॅलो आताची मंगर्षा होणार आहे, सर्वांनी सामुदायिक बनायची आहे.
सावधान श्री सांबा शिवशंकरा स्मर हरा. अत्यादरे श्री शिवा सेवा भक्ती सदैव अर्पण करा. निष्ठे तया श्री बाबा लग्नाला
हळद लावून करवल्याने बाहेर या.
रत्नागिरी पोलीस, देवरुख पोलीस स्टेशन आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका या
सुरुवात होत असता भावे मनी
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
हॅलो हॅलो आताची मंगर्षा होणार आहे, सर्वांनी सामुदायिक बनायची आहे.
मार्लेश्वर भगवान की, सद्गुरु धारेश्वर महाराज की, सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की, सद्गुरु महादैया रविशंकर शिवाचार्य महाराज की, चंद्रशेखर शिवाचार्य महाराज
रत्नागिरी पोलीस, देवरुख पोलीस स्टेशन आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका या
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
की, हर हर महादेव. गिरजाई माता की.
हॅलो हॅलो आताची मंगळाष्टक होणार आहे, सर्वांनी सामुदायिक म्हणायची आहे.
ओम नमः शिवाय, शिव ओम नमः शिवाय. टाळी वाजवा. ओम नमः शिवाय, शिव ओम नमः.
रत्नागिरी पोलीस, देवरुख पोलीस स्टेशन आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका या
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
हॅलो हॅलो आताची मंगळाष्टक होणार आहे, सर्वांनी सामुदायिक म्हणायची आहे.
पुन्हा एकदा.
रत्नागिरी पोलीस, देवरुख पोलीस स्टेशन आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका या
त्र्यंबके गौरी कात्यायनी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. जय मंगलम जय नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
टाइम्स डिजिटलमध्ये
मंगलम
हॅलो हॅलो, आताची मंगर्षा होणार आहे, सर्वांनी सामुदायिक म्हणायची आहे.
आज आपण श्रीदेव मार्लेश्वरच्या विवाहाप्रित्यर्थ सर्वजण एकत्र भाविक जमलेले आहेत. आता या ठिकाणी या ठिकाणी विवाह संपन्न झाला, त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विवाह संपन्न झाला. या ठिकाणी धारेश्वर महाराज आलेले आहेत. या ठिकाणच्या ज्या परंपरा आहेत, त्या पद्धती आहेत, त्याबाबत आपण त्यांच्याशी संवाद साधू. महाराज, कार्यक्रम झाला, त्या परंपरा कशा होत्या विवाहाच्या?
संपूर्ण देश हा एका विशिष्ट शिवपरंपरेने पूर्णपणे भरलेला आहे. आसेतु हिमाचल शिवालय आपल्याला पाहायला मिळतात. जगद पितर वंदे पार्वती परमेश्वर असं म्हटलेलं आहे. संपूर्ण जगाचे आई वडील कोण असतील तर ते शिव आणि पार्वती आहे. अशाच या शिव आणि पार्वतीमध्ये श्री देव मार्लेश्वर आणि भगवती गिरिजादेवी यांचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतो.
हळद लावून करवल्याने बाहेर या.
ज्याप्रमाणे आपल्या लौकिक विवाहामध्ये करवले असतात, त्याचप्रमाणे याही ठिकाणी करवले वगैरे सगळे ना जे नातेसंबंध असतात ते सर्व या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
रत्नागिरी पोलीस, देवरुख पोलीस स्टेशन आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका या
या ठिकाणी आनेराव यांच्याकडे श्रीदेव मार्लेश्वर आणि लांजेकर स्वामी यांच्या वारसांकडे गिरिजादेवी
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
हॅलो हॅलो, आताची मंगर्षा होणार आहे, सर्वांनी सामुदायिक म्हणायची आहे.
अशा पद्धतीने हे केदारपीठाचे आणि उज्जैन पीठाचे असे दोन मठाच्या परंपरेनुसार या ठिकाणी गिरिजादेवी आणि मार्लेश्वराचा विवाह संपन्न होत असतो. विशेष म्हणजे आपण तर विवाह करतो, विवाहदेव सत्सृष्ट्या सत्सृष्ट्या जगत्रयम चतुर्वर्ग फलावाप्ती तस्मात परिणय शुभा असं म्हटलेलं आहे. ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास या चार आश्रमामधील तीन आश्रमांची सेवा करणारा आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण जगाला सौख्य प्रदान करणारा अशा प्रकारचा हा विवाह सोहळा आहे की ज्याच्यामुळे आपण गृहस्थाश्रमात प्रवेश करतो. देवाचा गृहस्थाश्रम निर्माण झाला म्हणून हे संपूर्ण सृष्टी निर्माण झाली किंवा आपण सर्व जीवजंतू निर्माण झालो.
हळद लावून करवल्याने बाहेर या.
त्याचप्रमाणे या ठिकाणचा सोहळा सुद्धा असाच एक अभिनव अशा पद्धतीचा सोहळा आहे.
रत्नागिरी पोलीस, देवरुख पोलीस स्टेशन आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका या.
ज्याप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये वेगवेगळे विधी करतो, देवकार्य आहे, त्यानंतर हळदी समारंभ आहे, तसेच सर्व विधी करंबळीच्या डोहापासून ते इथपर्यंत होतात.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
याला व्याडेश्वर हा देव साक्ष आहे. कोणीतरी मध्यस्थ असल्याशिवाय आपली लग्न होत नाहीत. तद्वत व्याडेश्वराची परंपरा आहे. पंधराशे वर्षापूर्वी धारेश्वर मठाचा याच्याशी संबंध होता आणि आनेराव हे धारेश्वरचे असल्या कारणाने प्रतिवर्षी आमचंही या ठिकाणी येणं घडत असतं.
हॅलो हॅलो, आताची मंगर्षा होणार आहे, सर्वांनी सामुदायिक म्हणायची आहे.
रायरेश्वर हे या ठिकाणी राय रायपाटणकर महाराज हे देखील या ठिकाणी अनन्य पद्धतीने असतात आणि यातील सर्व पुरोहितांचं ज्येष्ठत्व किंवा श्रेष्ठत्व हे त्यांच्याकडे दिलेलं असतं. या ठिकाणी पाटगावचे स्वामी, लांजेचे स्वामी हे सर्वजण या ठिकाणी येत असतात आणि त्यांच्या त्यांच्या मानमर्यादेनुसार आपापल्या परंपरा पार पाडत असतात.
मार्लेश्वरची यात्रा म्हणजे एक अविनाभाव अशा प्रकारचा आहे. नाग हा सर्वांचा प्रिय आहे, शेतकऱ्याचा दोस्त आहे. असं असलं तरी नागाची हत्या होताना दिसते. इथे मात्र नागाची पूजा केली जाते. नागाचं दर्शन हे जीवनाचं मांगल्य आहे असं मानलं जातं. या मार्लेश्वराच्या विवाह सोहळ्यामध्ये आलं की ज्यांचं लग्न होत नाही त्यांचीही लग्न होतात, अशी एक धारणा या लोकांची आहे.
रत्नागिरी पोलीस, देवरुख पोलीस स्टेशन आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका या
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे संक्रांतीच्या निमित्ताने थंडीला बाजूला सोर-, सारून उन्हाळ्याच्या प्रवेशात आपण जातो आहोत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
अशा वेळेला आपल्या जीवनात एक आनंदमय अशा प्रकारचा शांतता, गारवा प्राप्त व्हावा, देवाची कृपा प्राप्त व्हावी या हेतूने सर्वजण आपापल्या घरून देवावर अक्षत वाहण्याकरता उत्कंठेने या ठिकाणी आलेले असतात.
आताची मंगर्षा होणार आहे, सर्वांनी सामुदायिक बनायची आहे.
सर्व धर्म समन्वय, जात कुल भेद कसलाही न मानता एकत्रित चालणारा असा हा सोहळा अवर्णनीय आहे. या ठिकाणी असलेले सगळे गुरव एक शाकाहारी गुरव आहेत, त्याचबरोबर इतरही गुरव आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणचे गुरवली वेगळे आहेत, चांभाराची दिवटी आहे, असे वेगळ्या वेगवेगळ्या जातीचे अठरा पगड जाती आणि ज्याला आपण कुल परंपरा म्हणतो हे सगळे मराठा आहेत, कुणबी आहेत, या सर्वांचा एकत्रित असलेला एक मोठा आनंद उत्सव सोहळा खऱ्या अर्थाने इथे पाहायला मिळतो. या मार्लेश्वर सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये तिळगुळ घ्या, गोड बोला अशा प्रकारचा पवित्र भाव निर्माण व्हावा एवढीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
रत्नागिरी पोलीस, देवरुख पोलीस स्टेशन आणि देवरुख तहसील संगमेश्वर तालुका या.
धन्यवाद महाराज. हे होते पाटणचे स्वामी, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने इथल्या ज्या परंपरा आहेत त्या सांगितलेल्या आहेत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
कॅमेरामॅन सचिन सावंतसह राजन घोडेकर, न्यूज, रत्नागिरी.